प्रभू श्रीरामानं येडी म्हणता येडेश्वरी रूप घेतलं माझ्या येडामाईनं आणि साऱ्या जगाला झुकून या चरणावरी. बघा महिमा या बावनखोडीचा.
अन सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. हा. सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा. सारी झुकली चरणावर, महिमा बावन खोडीचा.
भक्ती केल्याशिवाय देव दिसत नाही, सेवा केल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही आणि पैशाशिवाय हे जीवन जगता येत नाही. मग तू सांग येडा माय, मी भक्ती करू का पोट भरू? सांग येडा माई, मी काही करू? दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या आबाजी पाटलांना गोरगरिबांची मदत केली, त्यांना अन्नदान केलं, एकाही लेकराला कधी उपाशी झोपू दिलं नाही. म्हणून माझ्या येडामाईला त्यांची सेवा एवढी आवडली, म्हणून माझी आई त्यांना भेट देण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गेली, त्यांना आशीर्वाद दिला आणि आज त्या आबाजी पाटलांमुळं ती येडामाई येरमाळ्यामध्ये आली आणि आज त्यांच्यामुळं या येडामाईची सेवा करण्याचं सुख आम्हाला मिळालं. हेच आमच्यासाठी भरपूर आहे. आई राजा उदे उदे. चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई, फक्त सुखा दुःखा तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
शेंदुराची मूर्ती त्याला नागवेलीचं पान, पाहता तुझं रूप येडामाय हरवून जातंय देहभान. करतो तुझ्या नावाचा जय जयकार, देऊन तुला हळदी कुंकाचा मान. आई राजा उदे उदे.
या जगामध्ये येडामाय न्याय खोट्याचा होतो, सजा मिळे खऱ्याला. न्याय खोट्याचा होतो, सजा मिळे खऱ्याला. खेळ हा कलियुगाचा येडामाय कसा दाविला तुम्हाला. खेळ हा कलियुगाचा आई कसा दाविला तुम्हाला. येडामाय, गायीपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गायीपर्यंत कसं जावं ते. तसंच आई तुझ्या या लेकराचं झालं आहे. तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण अडीअडचणीमुळे आई तो येऊ शकत नाही. त्याच्या अडीअडचणी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या येरमाळ्याला. आई राजा उदे उदे. येडामाय, काय मागू तुझ्याकडे? माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळं सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. वाईट मार्गाने चाललो होतो, या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला. सारी दुनिया माझ्या विरोधात होती, या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती.
जीत तू, जान तू, जहान तू.